वहिनीबाईंना बालविवाह करायलेत, बालविवाह. आमच्या राजचं लग्न आहे आज आणि राज आता कितवीला आहे? सातवीला आहे ना? सातवीला आहे बघा आज राज. हॅलो, हाय, नमस्ते. कसे आहात सर्वजण? मी मस्त. तुम्ही कसे आहात नक्की कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की तुम्हाला पण ही गोष्ट माहीत झाली पाहिजे. वहिनीबाईंना बालविवाह करायलेत, बालविवाह. आमच्या राजचं लग्न आहे आज आणि राज आता कितवीला आहे? सातवीला आहे ना? सातवीला आहे बघा आज राज. आणि आता त्याचा बालविवाह करायला, त्याच्यामुळं आम्ही साध्या सिंपल कपड्यांवरच आहे बघा. ह्यांनी पण इथं साधे सिंपल कपडे घालून तयार आहेत. आणि वहिनीला किती सांगितलं मी, अजून त्यांना लहान आहे, कशाला त्याचं एवढ्या लवकर लग्न करायला. तर बघा गुपचूप घरातल्या घरात फक्त गल्लीतली माणसं बोलवले तर घरातल्या घरातच लग्न करायला लागले, जास्त कोणाला बोलवलं पण नाही. फक्त मामा म्हणून ह्यांनी आहेत, म्हणजे हे मामा, मी मामी आणि आमच्या भाच्याचं लग्न आहे. आणि वहिनीबाई खूप चुकीचं करायला लागले त्याचं एवढं लवकर लग्न करून. आता तर त्यांना कुठं सातवीला आहे, हसू का रडू ती पण कळी नाही बघा. वहिनीनं सांगितलं होतं की व्हिडिओ काढू नको म्हणून, गोष्ट लपवून ठेवणार आहे त्यांनी सगळ्यांपासून. तर आता वहिनी आले होते म्हणून मी व्हिडिओ स्टॉप केला होता. तर मी तुम्हाला गपचूप दाखवते की राजचं लग्न कसं करायला. आणि मी तर ह्या लग्नाच्या खिलाफ आहे. मला हे लग्न एवढ्या लवकर व्हायला नको आहे, कारण की आता तर तो सातवीला आहे, म्हणजे आता बारा तेरा वर्षाचा आहे.
तेरा वर्ष.
त्यांना एवढा लवकर लग्न, आणि तो पण मुलगा आहे, मुलगी पण नाही. मग विचार करा मुलगी किती लहान असेल. तर मी तुम्हाला आता लग्न दाखवते आणि नवरदेव पण दाखवते तुम्हाला की नवरदेव केवढा आहे. नवरदेवाला ये बघा, नवरदेव खुश आहे का लग्न करायला म्हणून, बघा किती खुश आहे. कुर्ता पजामा घालून, तोंडाला पावडर नाही, टिकला नाही, काय नाही, डोक्याला तेल सुद्धा लावलं नाही, आहे असंच आहे. आणि विनू पण आमचा तयार झालाय बघा, भाऊजाचं लग्न आहे म्हणून. तुला लग्न करायचंय का? करायचं म्हणतोय बघा, ह्याची पण मर्जी आहे ह्या लग्नासाठी. तर मी तुम्हाला आमच्या राजचं पूर्ण लग्न दाखवते. राज सांगू नका मम्मीला मी व्हिडिओ काढायला म्हणून. तर मी गपचूप गपचूप तुम्हाला हे लग्न दाखवते, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ही होणाऱ्या विहीनबाई, विहीनबाई कशा तयार झाल्यात बघा. तिथं बघा बायका सगळ्या वाट बघत बसल्या त्या, आणि नवरी मुलगी आलेली आहे, सासऱ्यांची वाट बघायला लागले बघा गुपचूप गुपचूप. सिंपल साडीमध्ये आहेत त्यांनी पण, म्हणजे कुणाला माहीत होऊ द्यायचं नाही ना हे लग्न आहे म्हणून. पण मी सांगते हा बालविवाह झाला नाही पाहिजे. इथं बघा विनू खेळायला लागलाय आणि दिवाळीची तयारी बघा सगळ्या गल्लीतली. ही बघा दाराभोवती त्यांनी रांगोळी पण काढली आणि नवरदेव आलेले आहेत बघा खुशीमध्ये. तर नवरदेव लग्नासाठी तयार आहेत. Best of luck.
इथं बघा आमच्या वहिनीबाई सगळ्यांना हळद कुंकू लावून घ्यायला लागलेत. तुम्हाला जर महाराष्ट्रीयन असाल तर माहीतच असेल की लग्नामध्ये हळद कुंकू लावण्याची परंपरा आहे आपल्या. तर आमच्या वहिनीबाई हळद कुंकू लावायला लागलेत बघा सगळ्यांना. आणि एवढ्याच बायका गल्लीतल्या बोलवल्या आहेत लग्नासाठी. तर हे लग्न खूप सिक्रेट पद्धतीनं व्हायला लागले. तुम्ही कंटिन्यू राहा ह्या व्हिडिओमध्ये आणि हे लग्न एन्जॉय करा.
यायला यायला मोबाईल मध्ये पण आवाज आला असता जास्त. कशाला आली?
बसा इथं, इथं बसा. उमावणे. हा, उमावणे, या इथं.
तिथं लाव दिवाले.
बघा तिथं नवरदेवच फटाके उडवून सेलिब्रेशन करायला लागले. अशा पद्धतीने लग्न पार पडलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.